पट निघ इथून. आदित्य कुमार, 100 100 नंबर. काय बाळा, तुझं नाव आदित्य आहे?
हा सर, हा माझाच पेपर आहे. मी चुकून पिंटूच्या जागी आदित्य कुमार लिहिलेला.
बघ बाळा, असं आहे,
लगेच इथून निघ.
नाही तर थोबाडच फोडून टाकीन तुझा आता.
सर, हे थोबाड काय असतं?
मारून दाखवू का?
नाही नाही, अरे नाही नाही सर.
आदित्य कुमार कुठे आहे? आलं नाही का तो? ॲबसेंट आहे.
सर, हा पेपर तुम्ही आम्हाला द्या आणि माझा पेपर मी आदित्यच्या घरी पाठवून देईन.
कधी 100 नंबर बघितलेस का? आणलेस का कधी?
हा सर, आणलेत ना. पापाच्या पर्समधून 100 रुपये आणलेत, माझ्या पॉकेटमध्ये ठेवले आहेत. अरे, इथे पैसे दाखवण्याचे नंबर मिळत आहे, मग तर माझ्याकडे पण 50 रुपये आहेत, मला पण नंबर हवे आहेत.
दादू, चुपचाप बसा, नाही तर तुमचे पैसे छिनून घेईन आणि सगळ्या पेपरमध्ये झिरो करून टाकेन.
वाटतं मास्तरजींना स्कूलमध्ये फी मिळत नाहीत म्हणून आमच्याकडून पैसे घेत आहेत.
काय बोलला तुम्ही? शून्य करून टाकेन तुमचा नंबर.
एकच नंबर आहे, तो पण घेऊन टाका तुम्ही आणि मॉलमध्ये जाऊन 100 रुपयाचं शर्ट खरीदा. एक नंबरने तर काही मिळणार नाही, कमीत कमी 5 नंबर मिळाले असते तर 5 रुपयाचं मंच खाल्लं असतं. असे गाढव लोक आपल्या क्लासमध्ये भरले आहेत ना. चल बस आता तिथे जाऊन मूर्ख. या पेपरने काहीच नाही मिळत, या पेपरच्या नंबरचं काहीच होत नाही.
आणि नाईट मॉलमध्ये शर्ट मिळतं.
खरंच सर, मग तर मस्तच आहे. अरे सर, मग तर मस्तच आहे. आता 0 नंबर आलाय तर 1 नंबरने काहीच फरक पडत नाही.
<laughs> पिंटू, तू बरोबर बोलतोय, काहीच फरक पडत नाही. आणि तुला देखील शून्यच मार्क मिळाले. आणि जाऊन सगळ्यांनी आपल्या पॅरेंट्सची साईन घेऊन या, मग फरक समजेल. कळलं? <laughs>
Good morning masterji.
Municipality स्कूलची मुलं आहात का? हा सर, बोला सर.
अरे सरजी, मास्तरचा थोबडा पण प्रायव्हेट स्कूल सारखा असला पाहिजे ना.
काय खराबी आहे माझ्या चेहऱ्यामध्ये? चांगल्या मास्तरचा चेहरा काय कॅटरीना कैफ सारखा असतो?
पण सर, आमची फेवरेट तर दीपिका आहे. झुमर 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 झुमर. चुप गाढवा, एवढ्या जोरात थोबाडीत मारीन ना कॅटरीना आणि दीपिकाचा सगळं भूत उतरून जाईल. हे सिनेमा घर नाहीये, क्लास आहे. कुठल्या क्लास आहे? फर्स्ट AC, second AC का स्लीपर?
इथे ट्रेन मध्ये बसलायत का? किती वेळा बोललोय हा क्लास आहे, क्लास आहे, समजलं?
अरे सॉरी सर, ते असं सांगा ना, हा क्लास 3 आहे, आता समजलंय सर.